नमस्कार मित्रांनो, दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, नाथपंथांची ओळख शाबरी विद्येच्या माहितीशिवाय अपुरीच राहील. नाथपंथांचे नुसते नाव काढले तरी शाबरी विद्येची आठवण होते. किंबहुना काही लोक या शाबरी विद्येमुळेच नाथपंथाकडे आकर्षित होतात. खरे तर नाथांनी त्यांच्या काळात जीवब्रह्मसेवेसाठी या विद्येचा उपयोग केला, परंतु आज मात्र ही विद्या बऱ्याच प्रमाणात लुप्त झाल्याचे दिसते. म्हणूनच मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत शाबरी विद्या म्हणजे काय, शाबरी विद्येला शाबरी हे नाव का पडले, शाबरी मंत्र कसे म्हणावे, शाबरी मंत्र साधना नियम, शाबरी मंत्र विद्येचे महत्त्व आणि शाबरी मंत्रबीजे कोणती, तसेच शाबरी मंत्र व वैदिक मंत्र यातील फरक. मित्रांनो, शाबरी विद्येला शाबरी हे नाव का पडले यामागे एक पौराणिक कथा आहे. ती कथा अशी की एकदा भगवान शिव ध्यानावस्थेतून जागृत झाले तेव्हा त्यांना समोर गौरीचे दर्शन झाले. त्यावेळी शिवांकर आकृष्ट होऊन गौरीने त्यांची अर्धांगी होण्याची इच्छा प्रकट केली आणि शिवांनी या गोष्टीला तात्काळ मान्यता दिली आणि शिवशंभू संसारी झाले. आदिनाथ आणि आदिमाया यांचे मंगल मिलन झाले. परंतु संसार म्हटला की पती पत्नींचे वादविवाद हे आलेच. शिव आणि गौरी यांचेही असेच वादविवाद होऊ लागले आणि रागाच्या भरात शिव कैलास सोडून एका निबिड जंगलात एकांतात येऊन राहिले आणि त्यांनी तिथेच समाधी लावली. गौरीने म्हणजेच पार्वतीने त्यांचा खूप शोध घेतला, पण छे, ते कुठले सापडतात. तेवढ्यात नारद मुनी अचानक तिथे आले. गौरीने आपली व्यथा त्यांना ऐकवली. नारद मुनींनी अंतर्ज्ञानाने शिवांचा शोध घेतला आणि त्यांचे बसण्याचे ठिकाण देवी पार्वतीला सांगितले. तेव्हा पार्वती त्या ठिकाणी हजर झाली आणि तिथे भिल्लिणीचा वेश घेऊन भगवान शिवांसमोर संगीतप्रधान नृत्याला सुरुवात केली. त्या आवाजाने शिवांची समाधी उतरली आणि ते समोर पाहतात तो शाबरी वेशात असलेली मूर्तिमंत सौंदर्याने न्हालेली गौरी. तेव्हा शिवांनी स्मितहास्य करीत तिला विचारले, शबरी, तू मला माझ्या दिव्य समाधीतून जागृत का केलंस? त्यावर शबरी म्हणाली, प्रभो, मला आपणाकडून एका गोष्टींचे मर्म जाणून घ्यायचे होते. आपण वर्षभर मला सोडून या अवस्थेत कसे राहिलात, सांगाल मला? यावर शिव म्हणाले, सांगेन, पण इथे आत्ता नाही, पुन्हा केव्हा तरी. यावर पार्वती म्हणाली, कधी आणि कुठे? शिव म्हणाले, अशा ठिकाणी की जिथे मानवाची वस्ती नसेल, ते रहस्य कुणी ऐकणार नाही अशा ठिकाणी. पुढे तो विषय तेवढ्यावरच राहिला. नंतर शिव पार्वती दोघेही पुन्हा कैलास पर्वतावर गेले.
काही दिवसांनी गौरीने त्या गोष्टींची शिवांना आठवण करून दिली. तेव्हा शिव तिला घेऊन एका निबिड जंगलातील नदी किनारी आले व ते समाधीचे गूढ तिला शाबरी भाषेत सांगू लागले. कारण शाबरी हीच गौरीची मातृभाषा होती. गौरी ही भिल्ल कन्या होती. परंतु शाबरी भाषेत सांगितलेले गूढ मत्स्यच्या पोटात असलेल्या मच्छिंद्रनाथांनी ऐकले. ही गोष्ट शिवांनी अंतर्ज्ञानाने जाणली व मच्छिंद्रनाथांना आशीर्वाद देऊन त्यांनी त्यांचा हठयोगाचा उपदेश केला व जीवब्रह्माची सेवा करण्यास सांगितले. भगवान शंकरांनी गौरीला सांगितलेली ही शाबरी विद्या आणि त्यातील मंत्र हे शाबरी भाषेत असल्याने नाथपंथात ती शाबरी विद्या म्हणूनच प्रसिद्धीस आली. मच्छिंद्र, जालंधर यांच्याप्रमाणेच ही विद्या गोरक्ष व कानिफ यांनीही जीवब्रह्म सेवेसाठीच उपयोगात आणली. मित्रांनो, हे मंत्र सिद्ध असल्यामुळे भूत, पिशाच्च बाधा, पीडा, संकटे यांचा नाश करणारे आहेत. प्राणायाम साधनेद्वारे हे मंत्र सिद्ध करता येतात. नवनाथांनी या विद्येत भर घातली. विशेषतः मच्छिंद्रनाथांनी ती विद्या काव्याद्वारे प्रसारित केली. मित्रांनो, साऱ्या तेहतीस कोटी देवांनी आपले सामर्थ्य या विद्येला अर्पण केले आहे. म्हणूनच ही एक महाविद्या बनली आहे. हिचे सामर्थ्य अजूनही अफाट आहे. शाबरी मंत्राने आपल्या रोजच्या व्यवहारातील, संसारातील नाना अडचणींचा, संकटांचा, विविध तापांचा नाश होतो. शाबरी विद्येत मंत्रयोगाने आपली दुःखे, संकटे, पीडा नष्ट करण्याचे प्रभावी सामर्थ्य असल्यामुळे या विद्येस खूप महत्त्व आहे. मित्रांनो, हे अखंड विश्व ज्या सूत्रांमध्ये गुंफले गेले आहे त्या सूत्रांशी नादब्रह्माच्या माध्यमातून केलेला परिसंवाद म्हणजेच शाबरी मंत्र असे म्हणणे गैर ठरणार नाही. या मंत्रांच्या एक लाखाहून अधिक ओव्या नाथांनी आणि त्यांच्या शिष्यांनी रचल्या आहेत. हे कुठेही लिखित स्वरूपातील साहित्य नाही. गुरु शिष्य परंपरेतून दिले जाणारे हे मंत्र स्वयंसिद्ध आहेत. हे मंत्र अतिशय प्रभावी आहेत. या मंत्रांचा प्रभाव तत्काळ बघता येतो. मित्रांनो, शाबरी विद्या ही फक्त आणि फक्त गुरु शिष्य परंपरेतून पुढे प्रदान केली गेली. अर्थात देणाऱ्याला ही विद्या आपल्या गुरुकडून मिळालेली असते आणि घेणाऱ्याने ती पुढे फक्त एक नाथपंथीय शिष्याला द्यावी या वचनाने दिली गेली असते. शाबरी कवच व मंत्र देताना गुरूंनी शिष्यांना स्पष्ट सांगितलेले होते, या शाबरी मंत्राचा उपयोग फक्त जनसेवेसाठीच करण्यात यावा, दीनदुबळ्यांच्या सेवेसाठीच करण्यात यावा. पैसे, धनसंपत्ती गोळा करण्यासाठी, बडेजाव मिरविण्यासाठी याचा उपयोग करू नये. मित्रांनो, नाथ संप्रदायात आपल्या गुरुकडून ज्ञानार्जन करताना ही ताकीद दिलीच जाते. शिवाय शिष्य चांगला साधक असेल तर स्वतः नवनाथांपैकी नाथ दर्शन देऊन याची ताकीद देतात, त्यांना नाथ दृष्टांत देतात.
मित्रांनो, संपूर्ण शाबरी कवच व शाबरी विद्या कोणालाही वारसा हक्काने दिली जात नाही. शाबरी विद्या ही गरजेपुरती दिली जाते. या विद्येचा दुरुपयोग केला तर असे करणाऱ्याला याचे परिणाम भोगावे लागतात. श्री नवनाथांचा साधन मार्ग सरळ आणि सोपा नाही. इतरांना वाटते तितके अवघड नाही व कठीण काही नाही. आपण नवनाथांच्या शाबरी विद्येचा अभ्यास करत असाल तर पावलोपावली नवनाथांकडून आपली परीक्षा घेतली जाऊ शकते. या परीक्षेस आपण पात्र ठरता म्हणजे आपण नवनाथांनी दिलेल्या सिद्धीच्या मार्गावर चालत आहात असे समजावे. या मंत्र साधनेला जात पात, स्त्री पुरुष यांचा कोणताच प्रश्न नाही. कोणीही सश्रद्ध उपासक, साधक, पाठक हे मंत्र म्हणू शकतो. मित्रांनो, इतर शास्त्रीय मंत्र पठणापूर्वी षडंगन्यास करावे लागतात. शाबरी मंत्राबद्दल तसे काही करावे लागत नाहीत. तसेच या मंत्राला ऋषिछंद, बीज, शक्ती, किलक, देवता यांची वेगळी योजना करावी लागत नाही. या सर्व गोष्टी शाबरी मंत्रात अंतर्भूत असल्यामुळे हे मंत्र स्वयंसिद्ध आहेत. तसेच या शाबरी मंत्राची आणखी एक खासियत अशी आहे की याला देवता आणि उपासक यांच्यातला भाव हा माता, पिता आणि त्यांचे बालक असा आहे. ज्याप्रमाणे एखादे बालक जे आपल्याला हवे ते माता पित्याकडे हट्टाने त्यांना शब्दात अडकवून, त्यांना शपथेत अडकवून मागून घेतात, त्याप्रमाणे इथे साधक भैरवादिक एखाद्या देवतेस शपथ घालतो, त्यांना हे कार्य कराच अशी हट्टाची विनवणी करतो. त्या सर्वामागे अनन्य शरणागत भाव, संपूर्ण समर्पण, लीन या गोष्टी असतात, असायला हव्यात ही गोष्ट सांगण्याची गरज नाही. सर्वस्वाने आपला भार भक्ताने उपास्य देवतेच्या चरणावर घातला. काहीही करा पण माझे हे कार्य करा, मला हे यश मिळवून द्या, मला मदत करा, माझे रक्षण करा अशी कळकळीची विनंती केली जाते. त्यांना अनन्य भावे सिद्धी आहे. शरण गेले म्हणजे ते त्या शरणागत भक्ताचे रक्षण करतातच. मित्रांनो, शाबरी मंत्रांना जरी शास्त्रीय मंत्र म्हणून मान्यता नसली तरी हे मंत्र लाभदायक व सिद्ध आहेत. शाबरी मंत्र साधनेचे महत्त्वपूर्ण काही नियम आहेत. ते नियम पुढीलप्रमाणे. या मंत्रांचा प्रयोग कुठल्याही जातीचे, कुठल्याही वर्णाचे, कुठल्याही वयाचे स्त्री किंवा पुरुष करू शकतात. शाबरी मंत्राच्या साधनेसाठी गुरुची फारशी आवश्यकता नसते, कारण ह्यांचे प्रवर्तक स्वयंसिद्ध साधकच असल्याचे दिसून येते. तरीही एखादा निष्ठावान साधक गुरु असेल तर त्यात काही नुकसान नाही. साधक गुरुमुळे आपल्याकडून साधनेत होणाऱ्या चुका टाळू शकतात.
तसेच आपल्याकडे एक विचारधारा अशीही आहे की मेरी भक्ती गुरु की शक्ती हे पद बहुतांश मंत्रांमध्ये असते, जे आपल्याला गुरुचे महत्त्व सांगते. म्हणूनच कुठलीही मंत्रसाधना गुरुची आज्ञा घेऊनच केलेली बरी असते. शाबरी मंत्राचा जप करण्यापूर्वी या मंत्र साधनेवर आपला पूर्ण विश्वास व श्रद्धा असली पाहिजे. या मंत्रांवर अर्धवट विश्वास किंवा मनात श्रद्धा नसणे किंवा या मंत्र साधनेचा प्रयोग करण्याची इच्छा असणे, थोडक्यात मंत्रांची परीक्षा घेणे यासारखे विचार मनात नसावे. शाबरी मंत्र साधना दिवस किंवा रात्र या दोन्ही वेळेंपैकी केव्हाही आपण करू शकतो, पण त्यातल्या त्यात रात्रीची वेळ उत्तम मानली जाते. मंत्रांचा जप करताना मंत्र जसा असेल तसाच जप करावा. त्याचे उच्चार ज्याप्रमाणे लिहिले आहेत त्याचप्रमाणे उच्चारणे, त्यात कुठलाही बदल करू नये. साधनेच्या जपानंतर आपली नोकरी, व्यवसाय किंवा घरगुती कामे यांसारखी सर्व दैनंदिन कार्ये आपण करू शकता. शाबरी मंत्राचा जप हा एकांतातल्या खोलीत, मंदिरात, नदी किनारी किंवा वनात करू शकतो, परंतु एकाग्रतेने व तन्मयतेने केलेल्या जपाचेच फळ मिळते. जपसाधना करताना जर त्यात बाधा आली, उदाहरणार्थ पाऊस येणे, जंगली श्वापदे येणे किंवा अन्य कुठल्याही कारणांनी साधनेत बाधा आली तर जपसाधना अर्धवट सोडल्याने साधकाचे काहीच नुकसान होत नाही. जर तुम्ही ही साधना परोपकारासाठी अवगत करत असाल तर दररोज तुम्ही कुठल्याही स्थळी कोणत्याही परिस्थितीत आपल्या नियमित वेळेत जप करू शकता. उदाहरणार्थ, जर आपण गाडी चालवत असाल, स्नान करत असाल किंवा कुठेही जाण्या येण्याच्या गडबडीतही आपण आपला जप पूर्ण करू शकता. तसेच या मंत्र साधनेसाठी गुरुचीही आवश्यकता फार आहे असे नाही. मित्रांनो, स्वच्छ मन, विचार व लोककल्याणासाठीच या मंत्राचा उपयोग केला पाहिजे. स्वार्थ, लोभ, वाईट अभिलाषा, द्वेष, सूडबुद्धी ठेवून अनुष्ठान केले तर नक्कीच वाईट परिणाम भोगावे लागतात. तसेच या मंत्रांचा उपयोग तंत्रविद्येत पण होतो, तर काही विशिष्ट शक्तींना वश करण्यासाठी उपयोगात आणल्या जातात. मित्रांनो, शाबरी विद्येत देवतांना वचनात बांधून प्रयोग केला जातो व आपली इच्छा पूर्ण केली जाते. म्हणून जितकी ही विद्या वरदान आहे तितकीच ही विद्या घातक आहे. कोणत्याही विद्येचा उगम चांगल्या विनियोगासाठी असतो. जर आपण वाईट उपयोग करून घेत असाल तर तात्पुरती चांगली फळे मिळतील, पण शेवटी पापाचे फळ खूप भयंकर भोगावे लागतील. देवतांना वचनात बांधल्यामुळे याचा उपयोग चांगलाच व्हावा, स्वार्थ पोचण्यासाठी काहीही करू नये. मित्रांनो, शाबरी आणि वैदिक मंत्रात बराच फरक आहे, कारण वैदिक मंत्र हे प्रथम तपश्चर्येने सिद्ध करावे लागतात, परंतु शाबरी मंत्र हे स्वयंसिद्धच आहेत, कारण ती ईश्वरी वाचा आहे. तसेच त्यांच्या मागे नाथसिद्धांची तपस्या आहे. म्हणूनच श्री गोरक्षनाथांना तपोबल प्राप्त झालेले नसतानाही मच्छिंद्रनाथांनी दिलेल्या संजीवनी मंत्राने त्यांनी मातीच्या पुतळ्याला सजीव केले. हा गोरक्षांच्या मंत्रांचा प्रभाव नसून मच्छिंद्रनाथांच्या तपोबलाचा, गुरु अधिष्ठानाचा प्रभाव आहे, हे विसरता कामा नये. तथापि हे मंत्र स्वयंसिद्ध असले तरी ते एका विशिष्ट पद्धतीनेच म्हणावे लागतात. तथापि आज दुर्दैवाने शुद्ध स्वरूपात फारच थोडे शाबरी मंत्र उपलब्ध आहेत. शाबरी म्हणून म्हटले जाणारे असे बरेचसे मंत्र बर्बरी आहेत, कारण शाबरी विद्येचा कापालिक तांत्रिक फार दुरुपयोग करू लागल्याने नाथांनी ती लुप्त केली. परंतु त्यानंतर जीवब्रह्म सेवेसाठी ती बर्बरी म्हणून पुन्हा प्रचारात आली. त्यामुळे बहुतेकांजवळही बर्बरी विद्याच आढळून येते व तिलाच ते शाबरी असे म्हणताना दिसतात. काही उच्च श्रेणीच्या नाथपंथी योग्यांजवळच फक्त ही खरी शाबरी विद्या अस्तित्वात आहे, परंतु असे महात्मे साहजिकच फार थोडे आहेत. मित्रांनो, वैदिक मंत्रांप्रमाणेच काही शाबरी मंत्रही ओमने सुरू होतात. उदाहरणार्थ ओम नमो भगवते श्री शर्भेश्वराय पक्षीराजाय नवनाथाय ओम नमो भगवते इम रुम क्लीम वम गम नम वम कुम वाम दिनी स्वाहा. परंतु शाबरी मंत्रांची इतर बीजे वैदिक मंत्रांच्या बीजांपेक्षा फार वेगळी आहेत. ती अशी: शक्तिरूप इम रुम क्लीम वम गम नम वम वाम कुम वा, वैष्णवी रूप उम लीम श्रीम हुम, शैवरूप ओम खेम खाम खुम हुम. या बीजांची कल्पना येण्यासाठीच असाच आणखीन एक शाबरी मंत्र ओम उम लीम श्रीम हुम फट स्वाहा. या सर्व मंत्रात नवनाथांचे तपसार्थ एकटवलेले आहे व त्यामुळेच ते सिद्ध मंत्र बनले असून त्यांचा प्रभाव त्वरित दिसून येतो. मित्रांनो, कोणत्याही मंत्रांचे फळ मिळण्यासाठी तो मंत्र गुरुमुखातूनच घ्यावा लागतो. तसेच नाथपंथांतील बहुतेक मंत्र हे पूरक, कुंभक व रेचक यातच म्हणायचे असतात. मित्रांनो, या शाबरी मंत्रांप्रमाणेच शाबरी कवचाचाही खूप उपयोग होतो. या कवचाचा उपयोग अरिष्ट निवारण, शत्रुनाश, विजयप्राप्ती, पुमूत्रप्राप्ती, पूर्णामुष इत्यादी कार्यासाठी केला जातो व बऱ्याच लोकांना या पठणाचा फायदा झाल्याचे दिसते. मित्रांनो, नाथपंथीय सिद्ध साधू यांनी या शाबरी मंत्रांची निर्मिती केली आणि ही एक फार महत्त्वपूर्ण अशी नवनाथांची देणगी आहे.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.